नमस्कार मित्रांनो, महिलांसाठी आनंदाची बातमी. आता हे कागदपत्रे नसणार तरीही खात्यात येणार पंधराशे रुपये. नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेतून राज्यातील महिला महिलांना एक जुलै दोन हजार चोवीसपासून दर महिन्याला पंधराशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येत येणार आहे. या योजनेच्या पात्रातील अधिवासी प्रमाणपत्र आवश्यक असल्याची अट होती. आता लाभार्थी महिलांकडे अधिवासी प्रमाणपत्र उपलब्ध नसले तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला यापैकी कोणतंही एक प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. सदर योजनेत पाच एकर शेतीची अट होती, ती आता वगळण्यात आलेली आहे, अशी मोठी घोषणा अजित पवार यांनी केलेली आहे. तर असेच नवनवीन योजनांसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू.